ब्रह्मलीन सद्गुरु मानिकिरी महाराज गिरोबा महाराज या अखंड हरिनाम सप्ताचं एकोणीसावं वर्ष आहे आणि हरिभक्त परायण महंत गुरुवर्य दत्तगिरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली हा हरिनाम सप्ताह अत्यंत यशस्वीरितेनं संपन्न होतो आहे अत्यंत सुंदर हरिनाम सप्ताह असं वर्णन करावा लागणार आहे तुम्ही असे एकरूप होऊन गेलेले आहात मतदान चाललंय तिकड पण मला रावलं नाही आल्याशिवाय आणि तुमच्यामध्ये एवढं रमून गेलं किती वेळ रमला तरी काय हरकत नाही परंतु थोडीशी कर्तव्य म्हणून मला तिकडे जाणय परंतु अत्यंत सुंदर नियोजन तुम्ही दाढ खुर्द आणि सगळ्या मंडळी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचं अभिनंदन मी या निमित्तानं येथे करतो खरं म्हणजे ब्रह्मलीन सद्गुरी मानिकिरी महाराज यांच्या हे स्थान आणि ती परंपरा अत्यंत थोर परंपरा हरिभक्त पर्यंत दत्तगिरी महाराज यांनी सुरू ठेवलेली आहे आणि ती दिवसेंदिवस वाढत जातानी आपल्याला दिसते आहे दत्तगिरी महाराजांनी एक जरा व्यथा व्यक्त केली खंत व्यक्त केली की काहीतरी आरोप प्रत्यारोप हे सगळं महाराज की याच्यातून सुटका कोणलाच नाही लक्षात ठेवलं पाहिजे <laughs> द्यावादिकांना सुद्धा सुटका नाही सगळ्यांना सगळ्यांना या प्रक्रियेतून जावं लागतं निंदकाचे घर असावे शेजारी याच्याकरताच म्हटलंय की आपला ऑडिट त्यामुळे आपण करून घेत असतो ग आपलं काही चुकतं का रे बाबा हा बोलतोय असं चुकतं का आपण आपलं तपासत असतो इथं कोणीच मोठं नाही नियतीनं अशी गंमत केली का कोणलाच इतकं मोठं होऊ दिलं नाही तो सगळ्यांच्या पलीकडं असेल असं कोणालाच होऊ दिलं नाही बरं का खरं सांगतो तुम्हाला कुणी असू सगळ्यांना त्रासातून जावं लागलेलं आहे कोणता कोणता देव असू कोणते महात्मे असू सगळ्यांना त्रासातून जावं लागतं आणि त्याच्यातच खरं आपलं कर्तव्य पार पाडायचं असतं तुम। याच्यातून काही म्हणजे तुम्ही फार वाईट वाट वाटून घेऊ नका आपलं आपण नियतीनं चांगल्या पद्धतीनं राहायचं आणि काम सुरू ठेवायचं असं म्हणत म्हणजे असं असं आहे की एका सम्राटाची गोष्ट सांगतात का खूप त्याला एवढा गर्व झाला का माझ्यापेक्षा मोठा कोणीच नाही एका चतुर दरबारातल्या माणसाच्या लक्षात आलं की महाराजाला फारच गर्व झालाय महाराज म्हणजे सम्राट महाराज आपले दुसरे महाराज नाही <laughs> त्यांनी काही नाही लहान पोरग फक्त मांडीवर ठेवलं ते लहान पोरग लगेच दाढी वाढायला लागलं काही करू शकला का महाराज कारण ते पोरग त्याच्यापेक्षा श्रेष्ठ होत महाराजापेक्षा मोठ्या सम्राटापेक्षा लहान बालक श्रेष्ठ मी इथं बसलो माझ्या पुढे येऊन लहान बालक बसलं मी समजायचं काही कारण नाही का मी सगळ्यात पोटन माझ्या पुढे खूप नको ते बसलं तर काही बोलता येच नाही दुसऱ्या बसला बोलता <laughs> येतो हे ये तर नियतीचं एक वैशिष्ट्य असतं का कोणी असलं तरी ह्या सगळ्या परीक्षेतून जावं लागतं आणि म्हणून महाराज तुमचं काम खूप चांगलं चाललेलं आहे खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही अत्यंत साध्या पद्धतीनं परंतु सगळ्यांची मन जिंकलेली आहेत थोडंफार आलं कोणी तर आपला पुन्हा तपासून घ्यावा आणि त्याला बी सांगा बाबा आमचं आम्ही व्यवस्थित करतो एक अत्यंत सुंदर असं हा सप्ताह संपन्न होत असताना मला एक खूप चांगली गोष्ट बरी वाटते की हरिनाम सप्ताह जो आपला आहे तो वारकरी संप्रदायाचा आहे भागवत धर्माचा आहे वारकरी संप्रदायामध्ये जाती भेद नाही तुम्ही संत पाहिले संत ज्ञानेश्वर आहेत संत चोखा मेळा आहे चोखा मेळा हा गरीब समाजातला बरं बर का गरीब समाजातला संत नामदेव आहे संत तुकाराम आहे नरहरी सोनार आहे गोरवा कुंभार आहे जनाबाई आहे तुम्ही पहा ना सगळ्या सगळे सगळ्याच्यातले संत आहेत सगळ्या समाजातल्या गोरगरीब समाजातून संत आहे एवढंच नाही वारकरी संप्रदायामध्ये मुस्लिम समाजामधले सुद्धा संत अरे हे तर वैशिष्ट्य आहे आपलं मानवधर्म सांगतो आपण मानवधर्म सांग, धर्म सांग भेद आल जागा नाहीये इथं गंडा नाही इथं मंत्रतंत्र नाही बुक्का अंगारा भाई आपला एक आपला काळा बुक झालं आणि हरिनामाचा गजर किती सोपा आमचा पांडुरंग तितका साधा सोपा कोणतं शस्त्र नाही काही नाही विटेवर उभा आहे रुक्मिणी आहे आणि म्हणून असा हा भागवत धर्म आहे असा हा वारकरी संप्रदायाचा अभिमान आपल्याला वाटला पाहिजे ही परंपरा थोर परंपरा पुढं सगळ्यांना घेऊन सगळ्या समाज हे सगळ्यांना बरोबर घेऊन गेला पाहिजे एक गोष्ट झाली <laughs> की दोन सरपंचांनी इथं फुगडी खेळली मला फार बरं वाटलं इथून पुढे असं करी जायचं इलेक्शन संपलं की जे सरपंचकीला उभे असतील दोघं त्या दोघांना ती एक सप्ताह घालायचं आणि त्यांना फुगडी खेळायला जायचं म्हणजे माझं मत अत्यंत स्पष्ट आहे की वारकरी संप्रदायातल्या हरिभक्त पाया जे असतील जे आमचे सगळ्यांचे आदरणीय स्थान असतात त्यांनी कधी राजकारणात पडून येईल राजकारण एक स्पर्श सुद्धा होऊ देऊ नये इथं काही असू राधा कृष्ण विखे पाटील आम्ही आम्ही जसं फोगडी खेळलो रे असल थोडंफार काय ते चालू दे राजकारण हे व्यासपीठ काही इथं फरक करायचं नाही इथं सगळे जाती धर्म गरीब श्रीमंत राजकारण सगळे समान इथे यायचं आणि अंतकरण निर्मळ करून जायचं अशी जागा आहे बर काही आणि महाराजांनी आमचा कोणाचा प्रचारच करू नये आता तुम्ही इथं नारंगिरी महाराजांचं उदाहरण सांगितलं आणि तुम्ही असंही म्हटले मग खांडगावचा याच्या बाबतीतलं खांडगावचा हरिराम सत्ताच ज्या दिवशी काल्याचं कीर्तन होतं लाखोचा समुदाय पड होता आणि त्या दिवशी माझं नॉमिनेशन होत नऊ सालची कदाचित गोष्ट असेल मला भूमीद्वारे अर्ज भरायचा होता कीर्तन चालू होत अर्जाची वेळ आली कुणीतरी महाराजांच्या कानात सांगितलं की बाळासाहेबांना जायचं अर्ज भरायला नॉमिनेशन त्यांना वाटलं असेल कदाचित का महाराज आशीर्वाद देतील महाराज काय म्हणले माहिती का त्यांचा विषय वेगळा आपला परमार्थाचा अध्यात्माचा विषय वेगळा त्यांनी त्यांच्या मार्गाने जावं आम्ही आमच्या मार्गाने जावं अरे कारण कसं असं एक लक्षात घ्या इथं कसं सगळे सगळे एकत्र येतात इथं सगळे एकत्र येतात एकत्र राहिले म्हणजे इथं भेदभाव सुद्धा नको राजकारण नको काही नको काही नको आणि त्यामुळं माझं मत असं आहे का ज्या ज्या वेळेस निवडणुका होतील ना त्याच्यानंतर एक हरिनाम सप्ताह ठेवायचा जे विरोधी खेळले ना एकामेका विरुद्ध होते त्यांना एकत्र महाप्रसाद वाढायला लावायचं ही <laughs> गरज एवढं का समाजाची गावात गाव नाही भावात भाऊ नाही हा इकडून तर तो तिकडून चाललाय कार्यक्रम आणि आम्हाला लागतोच ते आम्ही राजकारणी असे की धर्म जाती त्याच्यात आपोआपच मिळून जातात थोडेफार मिळवायचे कशी मिळवायची मिळवायचे का झालं राजकारण तुम्ही ते जमू दिलं नाही पाहिजे आम्हाला तुम्ही काळजी घेतली नाही नाही हे राजकारण ना यांच्यात फसायचं नाही बरं का आपण असं लक्षात ठेवायचं खरं बोलतोय बरं का मी खरं बोलतोय आम्हाला अजात फसू नका तुम्ही आणि एकत्र राहा गाव काही असलं राजकारणाच्या वेळेस राजकारण गावाच्या वेळेस गाव की गावाची ग्रामसभा शांततेनं जास्तीत जास्त चांगला विचार घेऊन निर्णय घेणारी असं आपण करीत जावा आणि खरं सांगतो दत्तगिरी महाराजांचा साधेपणा परंतु एकदम व्यवस्थित खरं सांगतो त्यांनी खूप चांगली परंपरा खूप चांगल्या पद्धतीनं पुढे नेत आहेत आणि आपण एवढा मोठा सुंदर सप्ताह केला तुमच्या सगळ्यांचं ज्यांचं सहकार्य योगदान पडलेलं आहे त्या आणि ज्यांनी हरिनामाचा गजर केलाय पांडुरंग आज इथे काय एवढं तुम्हाला खरं सांगतो मग आज पंढरपूरला नाही पांडुरंग <laughs> इतका सुंदर सप्ताह केला तुमचं खूप अभिनंदन या निमित्तानं मी इथे करतो सगळ्यांना खूप शुभेच्छा देतो महाराज तुमचे आभार मानतो तुम्हाला मध्ये थोडा व्यक्ती मी दिला पण मला जाण्याची परवानगी आपण द्यावी